Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. कंबाईन group b exam झाली होती 2022 मध्ये आणि त्यामध्ये जे काही पॉलिटीचे प्रश्न होते, राज्यव्यवस्थेवर आधारित जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण इथे बघणार आहोत. प्रश्न कशा पद्धतीने सोडवावे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर यामध्ये जे काही राज्यव्यवस्था या घटकावर आधारित जे प्रश्न आहेत ते आपण इथे बघणार आहोत. या आधी सुद्धा आपण बरेचसे लेक्चर घेतलेले आहेत, त्याच्या ज्या लिंक आहेत त्या तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जातील. या व्यतिरिक्त तुम्हाला जर अधिकची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल आहे स्पर्धा विश्व ऑफिशियल, हे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. तिथे मी दररोज प्रश्न टाकत असते किंवा ॲडिशनल माहिती जी काही नोटिफिकेशन वगैरे असते ते तुम्हाला तिथे मिळून जातील. याशिवाय जर तुम्हाला यूट्यूब चॅनलवरच नोटिफिकेशन पाहिजे असेल तर पोस्ट या सेक्शनमध्ये दररोज आपण नोटिफिकेशन टाकत असतो, तिथे सुद्धा आपण प्रश्नांचा सराव घेत असतो. तर टेलिग्राम तुम्ही जॉईन करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचतील. तर चला मग सुरुवात करूया पॉलिटीच्या प्रश्नांना. याआधी आपण इतिहास, त्याच्यानंतर अर्थशास्त्र, भूगोल वगैरे प्रत्येक घटकावर लेक्चर घेतलेलं आहे, त्याच्या लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया. इथे पॉलिटीचे प्रश्न प्रश्न क्रमांक 16 या नंबरपासून सुरू होतात. तर चला सुरुवात करू. राज्यपाल पदाच्या कालावधीबाबत खालीलपैकी कोणती विधाने किंवा कथने बरोबर आहेत? इथे प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16वा, त्यामध्ये सांगितलेलं आहे की राज्यपाल पदाबाबत प्रश्न विचारलेला आहे की राज्यपाल पदाच्या कालावधीबाबत खालीलपैकी कोणती कथने बरोबर आहेत. तर लक्षात घ्या, यामध्ये ऑप्शन पाहू आता. राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात. राज्यपाल स्वखुशीने आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात. राज्यपालांची नियुक्ती सर्वसाधारणपणे 5 वर्षासाठी असते. आणि डी ऑप्शन आहे दुसरी व्यक्ती पद स्वीकारेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात. यामध्ये आपण ABCD असे 4 ऑप्शन बघितले. तर बघा आता यामध्ये काही पर्यायी उत्तरे सुद्धा दिलेली आहे. इथे आपला प्रश्न संपला का? नाही. आता प्रश्नामध्ये काही पर्यायी उत्तरे दिले आहेत आणि त्यापैकी आपल्याला योग्य उत्तर जे आहे ते निवडायचं आहे. तर यामध्ये आपण बघतो राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर असतात. बरोबर आहे हे स्टेटमेंट? बरोबर आहे. राज्यपाल स्वखुशीने आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात, हे सुद्धा अगदी बरोबर आहे. राज्यपालांची नियुक्ती सर्वसाधारणपणे 5 वर्षासाठी असते, हे सुद्धा कसं आहे तर बरोबर आहे. आणि दुसरी व्यक्ती पद स्वीकारेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात. म्हणजे आपण बघतो राज्यपालांच्या बाबतीत आपल्याला चारही स्टेटमेंट जे आहेत ते बरोबर आहेत असं दिसून येते. म्हणून ऑप्शन क्रमांक इथे आपण जर पर्याय बघितले, पर्यायामध्ये काय सांगितलेलं आहे, पहिल्या पर्यायामध्ये सांगितले ABC बरोबर आहे, दुसऱ्यामध्ये सांगितले ABD बरोबर आहे, तिसऱ्यामध्ये सांगितले BCD बरोबर आहे आणि चौथ्यामध्ये सांगितले सर्व विधाने बरोबर आहेत. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? सर्व विधाने बरोबर आहेत. आता राज्यपालांबाबत या व्यतिरिक्त काही माहिती येते मी तुम्हाला सांगते की राज्यपाल आहेत कलम 153 नुसार राज्यघटनेच्या भाग 6 मध्ये कलम 153 आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असेल, बरोबर आहे. आणि सातवी घटना दुरुस्ती सुद्धा त्या संबंधित आहे की सातव्या घटना दुरुस्तीमध्ये सांगितलेलं आहे की सातवी घटना दुरुस्ती 1956 मध्ये झाली होती, त्यावेळेस सांगितलं आहे की 2 किंवा अधिक राज्यांकरता एक राज्यपाल असू शकतात अशी संमती त्यावेळेस देण्यात आली होती. आणि 154 मध्ये सांगितलेलं आहे, कलम 154 मध्ये राज्याचे कार्यकारी अधिकार जे आहेत ते राज्यपालांच्या हाती असतील अशा प्रकारे सांगितलेलं आहे. आणि इथे आपल्याला प्रामुख्याने ज्या पात्रतेबद्दल विषय आहे किंवा त्या पात्रतेबद्दल प्रश्न आहे म्हणून लक्षात ठेवा, कलम 157 मध्ये त्यांची पात्रता सांगितलेली आहे आणि पात्रतेमध्ये 35 वर्ष पूर्ण असावेत आणि ते भारतीय नागरिक असावेत असे संकेत आहेत, म्हणजे असं राज्यघटनेमध्ये सांगितलेले आहे. आणि काही संकेत सुद्धा आहे. संकेत म्हणजे कसं, राज्याबाहेरील व्यक्ती असावा किंवा राज्यपाल जो आहे तो राज्याबाहेरील व्यक्ती असावा, मुख्यमंत्र्यांशी सल्लामसलत करून नियुक्त करावे, अशा प्रकारचे संकेत घटनात्मक नाहीत, हे म्हणजे संविधानामध्ये नमूद नाहीत, परंतु अशा प्रकारचे संकेत वापरले जातात जेव्हा राज्यपालांची नेमणूक केली जाते. आणि राज्यपालांचा पदावधी जो आहे तो प्रामुख्याने कलम 156 मध्ये सांगितलेला आहे की राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत ते पद धारण करतात. म्हणजे मर्जी ही न्यायप्रविष्ट आहे, यावर आपल्याला कुठल्याही न्यायालयात म्हणजे दाद मागता येते का, नाही मागता येत. म्हणून लक्षात ठेवा, राष्ट्रपतींना संबोधून ते लेखी राजीनामा सुद्धा देऊ शकतात, म्हणजे त्यांची राज्यपालांची मनमर्जी, ते कधी पण राजीनामा देऊ शकतात. आणि या व्यतिरिक्त तर या दोन तरतुदींना अधीन राहून 5 वर्षे ते पद धारण करू शकतात. तर अशा प्रकारे या व्यतिरिक्त आपण बघतो 5 वर्षानंतरही उत्तराधिकारी म्हणून ते पद धारण करू शकतात, जोपर्यंत त्यांना उत्तराधिकारी म्हणजेच काय दुसरी व्यक्ती पद स्वीकारत नाही तोपर्यंत ते त्यांच्या पदावर राहू शकतात. म्हणून हे सर्व स्टेटमेंट आपण बघितले प्रश्नामध्ये ते कसे आहेत, बरोबर आहे. अशा प्रकारे राज्यपाल यांच्याबद्दल मी तुम्हाला काही ऍडिशनल माहिती सांगितली. मग आता समोरचा प्रश्न पाहू, राज्य लोकसेवा आयोगाबाबत कोणता किंवा कोणती विधाने बरोबर नाहीत असा निगेटिव्ह स्टेटमेंट विचारलेला आहे. ऑप्शन दिलेले आहेत ABCD. आता ए ऑप्शन काय सांगते, भारतीय राज्यघटनेच्या कलम 315 ते 323 मध्ये तरतूद दिलेली आहे. तरतूद कशी आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण जर आपल्याला जर माहिती असलं ना तर आपण ए एलिमिनेट केलं तर आपल्याला फक्त 50-50 मध्ये आपण येऊन जातो. डायरेक्ट जर आपण तसं गेलं तर बघा आता यामधलं ए स्टेटमेंट जर आपण आपल्याला माहिती आहे कन्फर्म बरोबर आहे तर आपण ऑप्शन जे दिलेले आहे पर्यायीमध्ये, ज्यामध्ये 1 मध्ये सांगितले ए आणि बी, 2 मध्ये सांगितले ए आणि सी, 3 मध्ये सांगितले बी आणि सी, 4 मध्ये सांगितले बी आणि डी, तर ए इथे एलिमिनेट केलं तर पहिलं आणि दुसरं ऑप्शन आपोआप निघून जाईल, बरोबर आहे. म्हणजे आपण 50-50 मध्ये आलो. एक तर मग आता बी सी किंवा बरोबर असेल, एक तर मग बी किंवा डी बरोबर असेल आपल्या प्रश्नाच्या उत्तरानुसार. इथे निगेटिव्ह स्टेटमेंट विचारलेलं आहे राज्य लोकसेवा आयोगाबाबत कोणता किंवा कोणती विधाने बरोबर नाहीत. तर यामध्ये आता पहिलं स्टेटमेंट आपलं बरोबर आहे, आपण बघितलं. दुसरं विचारलं आहे हे आयोग राज्य शासन तसेच केंद्र शासनासाठी कार्य करते. आता थोडं कन्फ्युजन होऊ शकते तुम्हाला इथे, पण आता पुढे जाऊ. या आयोगाने निवड केलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेमणुका केंद्र शासन करीत असते. केंद्र शासन करीत असते का यांच्या?
नेमणुका. तर आणि पुढचं स्टेटमेंट आणखी आहे की आयोगाच्या अध्यक्ष व सदस्यांच्या नेमणुका राज्य शासनाकडून केल्या जातात. आता सी आणि डी मध्ये कॉन्ट्रोवर्सी तुम्हाला दिसते, म्हणजे एक तर तुमच्या उत्तरामध्ये या सी आणि डी पैकी कोणतं तरी चुकीचं आहे हे तुम्हाला समजलं आता, कारण की कॉन्ट्रोवर्सी तुम्हाला दिसत आहे आणि इथे बरोबर नाही विचारलेलं आहे, म्हणजे सी किंवा डी यापैकी तुमच्या ऑप्शनमध्ये पाहिजे म्हणजे पाहिजेच, बरोबर आहे. तर इथे आपण बघतो की आपल्याला माहिती पाहिजे राज्य लोकसेवा आयोगाबाबत विचारलेलं आहे, तर सी ऑप्शन जे आहे ते कसं आहे, चुकीचं, कारण त्यामध्ये काय सांगितलं आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेमणुका केंद्र शासन करत असते, हे कसं आहे, चुकीचं आहे, म्हणजे सी ऑप्शन मध्ये पाहिजेच. आणि जसं मी तुम्हाला एलिमिनेशन सांगितलं त्यानुसार पहिला आपला ए ऑप्शन निघून गेलेला आहे, म्हणजे पहिलं आणि दुसरं स्टेटमेंट जे उत्तर आहे ते निघून गेलेलं आहे आणि उरलं काय बी आणि सी, कारण हे आपण पहिलं आणि दुसरं आधीच कट केलं आणि सी आपल्या ऑप्शन मध्ये पाहिजे, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. आणि या बी जो ऑप्शन आहे ते आपोआप आपलं उत्तर निघालं की बी सुद्धा चुकीचं आहे, कारण की हे आयोग राज्य शासन तसेच केंद्र शासनासाठी कार्य करते, हे कसं आहे, चुकीचं आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय, ऑप्शन क्रमांक 3. अशा प्रकारे हा प्रश्न आपण समजून घेतला. पुढे पाहू पुढचा प्रश्न, भारतात संसद आणि राज्य विधानमंडळाच्या निवडणुका रिकाम जागाद्वारे आयोजित केल्या जातात. ऑप्शन दिलेले आहे राष्ट्रपती, राज्य निवडणूक आयोग, राज्यपाल आणि भारताचा निर्वाचन आयोग. तर आता इथे तुम्हाला कॉमन सेन्स पाहिजे. भारतात संसद आणि राज्य विधानमंडळाच्या निवडणुका आता तुम्हाला माहिती नाही आणि अशा वेळेस उत्तर द्यायचंय, तुम्ही कसं देणार? डायरेक्ट तुम्हाला उत्तर पाठ असते असं नाही, परंतु तुम्हाला कॉमन सेन्स पाहिजे. राष्ट्रपती आणि राज्यपाल हे घेणारच नाही, 1 आणि 3 तर आपोआप एलिमिनेट होते. आता राहते काय 2 आणि 4 मध्ये तुमचं कन्फ्युजन आहे. त्यावेळेस तुम्ही इथे काय सांगितलंय, भारतात संसद आणि राज्य. आता संसद वरिष्ठ आहे हे तुम्हाला माहिती आहे, राज्य विधानमंडळ कनिष्ठ म्हणता येईल आपल्याला. तर इथे वरिष्ठ म्हणजे राज्य विधानमंडळाच्या बाबतीत बरं. आता इथे आपण बघितलं तर संसदेचा प्रश्न आलेला आहे, तर कोण घेणार निवडणुका, भारताची संसद आहे, तर भारताचा निर्वाचन आयोग निवडणूक घेईल. म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे, यामधून आपल्याला समजलं की भारताची संसद आहे किंवा राज्य विधानमंडळ आहे यांच्या निवडणुका कोण घेत असते, भारताचा निर्वाचन आयोग घेत असतो. तर राज्य निवडणूक आयोग याद्वारे कोणत्या निवडणुका होत असतात, ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्या निवडणुका होत असतात. आता मला सांगा, भारतीय निर्वाचन आयोग याआधी मी याबद्दल डिटेल माहिती घेतलेली आहे, तसंच राज्य निवडणूक आयोग याबद्दल सुद्धा डिटेल माहिती घेतलेली आहे. तुम्ही लेक्चर पाहू शकता, ते तुम्हाला लेक्चर मिळून जाईल आपल्या युट्यूब चॅनलला. आता मला तुमच्यासाठी तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की भारताचा निर्वाचन आयोग याची स्थापना कोणत्या कलमा अंतर्गत झालेली आहे आणि कधी झालेली आहे? तसंच राज्य निवडणूक आयोग आहे त्याची स्थापना कोणत्या कलमा अंतर्गत झालेली आहे आणि कधी झालेली आहे हे मात्र तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, बरोबर आहे? ठीक आहे, जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. चला आता पुढे जाऊ. पुढचा प्रश्न आहे की भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात मुख्यमंत्री यांची कर्तव्य स्पष्ट केली आहे?
आता यामध्ये ऑप्शन आहे 163, 166, 167 आणि 164. तर एकदम साधा सोपा वन लाईनर प्रश्न आहे, तुम्हाला माहिती पाहिजे 167 मध्ये मुख्यमंत्री यांची कर्तव्य स्पष्ट केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. ठीक आहे, मग आता तुम्हाला सांगायचं आहे 163, 166 आणि 164 हे जे महत्वाचे कलम आहेत किंवा त्याच्याशी संबंधित काय गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगायचं आहे. या कलमांमध्ये काय सांगितलेलं आहे ते मात्र तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. कलम 164 मध्ये काय सांगितलेलं आहे ते तुम्हाला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणती समिती पंचायत राज्यासंबंधित नाही? आता नाही निगेटिव्ह स्टेटमेंट आहे. अशोक मेहता समिती, राजमन्नार समिती, थंगन समिती, LM Singhvi समिती. जर तुम्ही पंचायत राजचा व्यवस्थित अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजेल. यावर आधारित आपण पूर्ण डिटेल लेक्चर घेतलेलं आहे. पंचायत राज ही पूर्ण सिरीज आपण कंप्लीट केलेली आहे, ते तुम्ही युट्यूबला पाहू शकता. येथे ऑप्शन दिलेले अशोक मेहता समिती, राजमन्नार समिती, थंगन समिती आणि LM Singhvi समिती. तर लक्षात ठेवा, अशोक मेहता समिती पंचायत राज संबंधी होती, थंगन समिती सुद्धा आणि LM Singhvi समिती सुद्धा. मात्र राजमन्नार समिती त्याच्याशी रिलेटेड नव्हती. तर राजमन्नार समिती मग कशाशी संबंधित होती असा प्रश्न पडला असेल तर केंद्र राज्य संबंध आहे त्याच्याशी संबंधित होती आणि म्हणून लक्षात ठेवा. आता अशोक मेहता समितीची स्थापना कधी झाली तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. त्यांचं एक पुस्तक सुद्धा आहे the great rebellion, त्यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. तर थंगन समितीवर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. LM Singhvi समिती होती, 84ची होती का 85ची होती, त्यावर लक्ष द्या आणि त्यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. तर डिटेलपणे ते अभ्यासून घ्या. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहू. ग्रामसभेच्या रचनेतील अचूक वाक्यांचा समूह बनवा असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. यामध्ये काही वाक्य दिलेले आहेत. आता अचूक म्हणजे जे बिनचूक आहेत, म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही असे. ठीक आहे, तर यामध्ये ABCD option दिलेले आहेत. तर गावातील पहिलं ऑप्शन वाचते. हे सांगितले आहे गावातील सर्व प्रौढ नागरिकांची मिळून ग्रामसभा तयार होते. आणि दुसरा आहे 18 वर्ष पूर्ण करणारा प्रत्येक मतदार ग्रामसभेचा सभासद बनतो. तिसरा आहे ग्रामसभेला निवडणूक असते. चौथा आहे ग्रामपंचायतीचे सर्व मतदार ग्रामसभेचे सभासद असतात. यामध्ये आता ऑप्शन दिलेले आहे पर्यायी. पहिल्या ऑप्शनमध्ये सांगितले ABC बरोबर, दुसरीमध्ये सांगितले BCD बरोबर, तिसऱ्यामध्ये सांगितले ABD बरोबर आणि चौथ्यामध्ये सांगितले वरीलपैकी सर्व. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे ते आपल्याला आता ओळखायचं आहे. तर बघा, गावातील सर्व प्रौढ नागरिकांची मिळून ग्रामसभा तयार होते. आता तुम्हाला ग्रामसभा आणि ग्रामपंचायत यातला फरक माहिती आहे का? तर पंचायत राज या सिरीजमध्ये कंप्लीट केलेला आहे, तरी पण थोडक्यात काही गोष्टी सांगते. ग्रामपंचायत हे जे आहे ते आपण बघतो स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्यामध्ये ज्या काही गाव पातळीवरील सर्वात जो खालील स्तर आहे तो म्हणजे ग्रामपंचायत स्तर आपण म्हणू शकतो. आणि ग्रामसभा ग्रामपंचायतीचाच एक भाग आहे. आणि ग्रामपंचायतीमध्ये कोण येत असतं तर गावातील जे काही सर्व प्रौढ मताधिकारी असतात ते त्यामध्ये येतात.
म्हणजे 18 वर्ष पूर्ण केलेले आहेत आणि ज्यांच्याकडे वोटर ID आहे किंवा मतदान यादीमध्ये त्यांचा समावेश आहे ते सगळे ग्रामसभेचे सदस्य असतात. म्हणजे गावातील कोणताही व्यक्ती ग्रामसभेचा सदस्य असतो का? नाही, तसं नाहीये. फक्त गावामध्ये आपण बघतो जे मतदान करू शकतात आणि 18 वर्ष पूर्ण केलेले आहेत ते ग्रामसभेचे सदस्य असतात. आणि ग्रामसभा हे ग्रामसभा ग्रामपंचायतीचा एक भाग आहे असं तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे मी तुम्हाला माहिती सांगितली. आता बघा, आता ए ऑप्शन मध्ये काय सांगितले आहे, गावातील सर्व प्रौढ नागरिकांची मिळून ग्रामसभा तयार होते. दुसरं आहे की यामध्ये 18 वर्ष पूर्ण करणारा प्रत्येक मतदार ग्रामसभेचा सभासद बनतो. आपल्याला इकडे पूर्ण आता आपला जसं मी तुम्हाला सांगितलं बी ऑप्शन मध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे, बी अचूक आहे आणि बी सगळीकडे दिलेलं आहे. बरं ठीक आहे. आता ग्रामसभेला निवडणूक असते, हे स्टेटमेंट मात्र चुकीचं आहे. ग्रामसभेला निवडणूक असते का? नाही, कारण की ग्रामपंचायतीची निवडणूक असते, ग्रामसभेची नाही. ग्रामपंचायत आपण बघतो ग्रामसभेमध्ये कोण येते, जसं मी तुम्हाला सांगितलं की 18 वर्ष पूर्ण करणारा प्रत्येक मतदार ग्रामसभेचा सदस्य असतो किंवा सभासद असतो. म्हणजे बी स्टेटमेंट कसं आहे, एकदम बरोबर आहे. आणि सी स्टेटमेंट मात्र कसं आहे, चुकीचं आहे. सी जर आपण एलिमिनेट केलं तर आपल्या प्रश्नामध्ये डायरेक्ट आपलं उत्तर निघते ए, बी आणि डी. सी एलिमिनेट केलं तर, कारण की आपल्याला स्ट्रॉंग उत्तराचा पर्याय पाहिजे होता. यामध्ये आयोगाने उत्तर दिलेलं आहे ए, बी आणि डी, कारण आपण स्ट्रॉंग निगेटिव्ह स्टेटमेंट पकडलं की हे चुकीचं आहे म्हणून फिक्स चुकीचं आहे म्हणून सी एलिमिनेट केला आणि उत्तर निघालं ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे. आणि पुढचं ऑप्शन सुद्धा वाचून घेऊ. ग्रामपंचायतीचे सर्व मतदार ग्रामसभेचे सभासद असतात. हे सुद्धा स्टेटमेंट कसं आहे, बरोबर आहे. अशा प्रकारे हा प्रश्न आपण अनालिसिस केला. आता मला सांगा, ग्राम पंचायतीची स्थापना या संबंधित कुठलं आर्टिकल आहे, ते आर्टिकल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे. आणि त्यासाठी कोणती घटना दुरुस्ती झालेली आहे ते सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. याआधी मी भरपूर वेळा हे सांगून झालेलं आहे. तर आता सध्या आपण पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आहे 73व्या संविधान संशोधन अधिनियम 1993 अनुसार ग्रामपंचायतींना देण्यात आलेल्या नवीन जबाबदाऱ्या कोणकोणत्या आहेत ह्या तुम्हाला माहिती आहेत का? नाही. ऑप्शन आपल्याला घाबरायचा नाही, पुढे प्रश्न पाहायचा, प्रश्न वाचून घ्यायचा. प्रश्नामध्ये ABCD option दिलेले आहेत आणि बरोबर नाही निगेटिव्ह स्टेटमेंट इथे विचारलेलं आहे. यामध्ये भूमी सुधार कायदा लागू करणे, वनोद्योग, लघु व कुटीर उद्योगांचा विकास करणे, तांत्रिक व व्यावसायिक शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे, गावातील जनतेसाठी मनोरंजनाची व्यवस्था करणे. आता साधारण गोष्ट आहे, इथे कोणते बरोबर नाही, निगेटिव्ह स्टेटमेंट आहे. आता काही गोष्टी सांगते, जेव्हा निगेटिव्ह विचारलं जाते तेव्हा आपण कमीत कमी चुकीची आणि बरोबर म्हटलं तेव्हा आपण जास्तीत जास्त बरोबर घेऊन जात असतो. यामध्ये निगेटिव्ह विचारले आहेत आपण, जसं मी तुम्हाला सांगितलं या ट्रिकनुसार 1 आणि 2च आहे, 3 आणि 4 एलिमिनेट होईल. कमीत कमी बरोबर घेऊन चालायचे, कमीत कमी चुकीचे करायचे आहेत आणि जास्तीत जास्त बरोबर करायचे, हे ट्रिक आहे. तर लक्षात ठेवा. यामध्ये आपण बघतो आता ऑप्शन पाहू.
एक तर बी आणि डी मध्ये उत्तर असणार आहे. आणि बी आणि डी जर आपण व्यवस्थितरित्या बघितलं तर वनोद्योग, लघु व कुटीर उद्योगांचा विकास करणे हे कसं आहे तर बरोबर आहे, ठीक आहे ना, बरोबर आहे. लघु कुटीर उद्योग आहे यांचा विकास करणे कामच आहे. आणि डी काय म्हणते की गावातील जनतेसाठी मनोरंजनाची व्यवस्था करणे. आता मनोरंजनाची व्यवस्था करणे हे 73व्या संविधान संशोधन अधिनियमाद्वारे 1993 द्वारे हे ग्रामपंचायतींना देण्यात आलेलं आहे काय, त्यांच्या नवीन जबाबदारीमध्ये समाविष्ट होईल का, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे आपण डी इथे एलिमिनेट केला तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय होईल, डीच होईल, कारण बरोबर नाही विचारलेलं आहे. बाकीच्या गोष्टी तुम्हाला बरोबर दिसतात, तपासून पाहू. जसं भूमी सुधार कायदा लागू करणे, वनोद्योग, लघु कुटीर उद्योगांचा विकास करणे, गावातील जनतेसाठी नंतर तांत्रिक व व्यावसायिक शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे, पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहेत. आणि ABC तिन्ही कसे आहेत तर बरोबर आहेत. मात्र चौथं जे स्टेटमेंट आहे, डी जे स्टेटमेंट आहे, त्यामध्ये सांगितलं आहे गावातील जनतेसाठी मनोरंजनाची व्यवस्था करणे, बरोबर असणार आहे का नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. ठीक आहे, आता पुढे पाहू. प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावा असे कोणत्या कलमात नमूद करण्यात आलेले आहे? कलम 194, कलम 177, कलम 197 आणि 165. आता कॉमन सेन्स आहे, खूप वेळा प्रश्न विचारून झालेला आहे जास्त, आणि महाधिवक्ता आणि महान्यायवादी यांच्याबद्दल आपण डिटेल लेक्चर घेतलेलं आहे. तर बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कलम 165. पुढचा प्रश्न पाहू. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे खालीलपैकी कोण सदस्य होते? मसुदा समितीबद्दल बऱ्याच वेळा प्रश्न विचारून झालेले आहेत. तर त्यामध्ये लक्षात ठेवा, जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद, वल्लभभाई पटेल त्या समितीमध्ये नव्हते. मसुदा समितीमध्ये अल्लादी कृष्णस्वामी अय्यर हे होते. या व्यतिरिक्त आणखी 7 सदस्य होते. एकूण ते पूर्ण 8 सदस्य होते, म्हणून लक्षात ठेवा. आणि मसुदा समितीची स्थापना कधी झाली होती? 29 ऑगस्ट 1947 ला झाली होती. त्याची पहिली बैठक जी झाली होती 30 ऑगस्ट 1947 ला झाली होती. त्यानंतर त्यांनी अहवाल दिला होता फेब्रुवारी 1948 मध्ये पहिला अहवाल, आणि अंतिम अहवाल दिला होता 4 नोव्हेंबर 1948 मध्ये. अशा प्रकारे मसुदा समितीबद्दल थोडक्यात माहिती. आता त्याच्यातले मध्ये कोण कोण सदस्य होते, बाकीचे सदस्य सुद्धा तुम्ही बघून घ्या, त्यावर सुद्धा समोर आयोग प्रश्न विचारू शकतो. ठीक आहे, इथे आपण बघितला हा प्रश्न कव्हर केला. आता पुढचा प्रश्न पाहू. म्हणजे या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल अल्लादी कृष्णास्वामी अय्यर. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही? निगेटिव्ह स्टेटमेंट आहे, इथे नाही नाही खूप विचारलेलं आहे 2022च्या पेपरमध्ये. तर यामध्ये काय विचारलं आहे की भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही? ऑप्शन आहे सरकारचे संसदीय स्वरूप, सरकारचे मंत्रिमंडळ स्वरूप, कायद्याचे राज्य आणि समवर्ती सूची. आता तुम्हाला पाठच पाहिजे, समवर्ती सूची ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली आहे, म्हणजे ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली आहे याचा अर्थ बाकीच्या गोष्टी कुठून घेतलेल्या आहे? ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेल्या आहे. मग ब्रिटिश राज्यघटनेतून कोणकोणत्या घेतलेल्या आहेत?
सरकारचे संसदीय स्वरूप, सरकारचे मंत्रिमंडळ स्वरूप, कायद्याचे राज्य हे कुठून घेतलेलं आहे? ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेलं आहे. ठीक आहे, बरोबर आहे. समवर्ती सूची मात्र कुठून घेतलेली आहे आपण? ऑस्ट्रेलिया. म्हणजे हेच आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल की काय घेतलेलं नाही ब्रिटिश राज्यघटनेतून, समवर्ती सूची, बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न जो आहे 26वा, हा इतिहासाशी संबंधित आहे, दळणवळण क्षेत्राशी संबंधित. ठीक आहे, अशा प्रकारे हे पॉलिटीचे इथे प्रश्न संपले. पुढील भागामध्ये आपण 2020चे किंवा 2023चे प्रश्न पाहू. पॉलिटीचे आपण जे घेतलेले सुद्धा आहेत, 24चे आपण घेतलेले आहेत, ते तुम्ही तिथे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिंक मिळून जातील आधीच्या लेक्चरच्या. अशा प्रकारे हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशा प्रकारे तुमच्या काही सजेशन, ऑब्जेक्शन काही गोष्टी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे सांगू शकता. ठीक आहे, अशाच प्रकारे पुढील प्रश्न सुद्धा आपण घेऊ, इतिहास, भूगोल, त्याच्यानंतर अर्थशास्त्र, विज्ञान वगैरे बाकीच्या विषयाचे. आणि ते आधीचे लेक्चर आहे ते तुम्ही बघितले नसेल, त्यामध्ये ट्रिक, लॉजिक, बाकीच्या सगळ्या गोष्टी सुद्धा सांगितलेल्या आहे, डिटेल एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. लिंक कमेंट बॉक्समध्ये मिळून जातील. ठीक आहे, भेटूया पुढील भागामध्ये अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.